हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या अक्काच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे नितीनची नीतू. आणि हा बघा मम्मा नो नो करतोय, कारण की त्याला बघायची आहे TV आज. तर आज आहे 14 एप्रिल, तर तुम्हाला 14 एप्रिलच्या बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आम्ही इथे बसलोय, तो मस्ती करतोय. हे जिजू आहेत, जिजू आत्ता जस्ट बाहेरून आलेत. आणि हे बघा आमची पूजा वगैरे झालेली आहे. तर तुम्ही वाट बघत असाल तुमच्या नीतूची, तर नीतू काय करते, कुठे बिझी आहे, मी तुम्हाला दाखवते. एक मिनिट हा, स्टे ट्यून, बघत राहा कंटिन्यू. हे बघा, ही आहे तुमची नीतू.
हाय गाईज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि काय चाललंय तुमचं?
आज आमच्याकडे 14 एप्रिल निमित्त म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त खास पकवान बनवते, छान जेवण बनवते, कारण माझा बाबू पण घरी आलेला आहे त्यामुळे.
ओ वाव,
आणि मागे जो पसारा दिसतोय थोडंसं इग्नोर करा, कारण मी जरा बिझी आहे.
इग्नोर करा. तिने एकटीनेच केलंय सगळं. पुरी मेनू मी तुम्हाला दाखवते एक. तर मेनूमध्ये आहे ही बटाट्याची भाजी, त्याच्या खाली ही आहे डाळ,
पॉज कर. ही आहे खीर
खीर
आणि इकडे मी पुरी बनवते.
गरम गरम मग फुगलेली गरम गरम पुरी
बघा, टम्म फुगलेली अशी माझी पुरी आहे. आणि इथे आहे भात.
आणि हा आहे भात.
सो पूजेचा व्हिडिओ पण अगोदर जो शूट केलाय तो पण मी टाकते, पण अगोदर जरा बघा जेवण माझं काय काय बनवलं.
तर तुमच्या इकडे पण 14 एप्रिलला तुम्ही काय करता, कशी साजरी करता ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आमच्या इकडे तर आम्ही असंच गोडधोड जेवण बनवतो, संध्याकाळी मिरवणूक असतं.
गोडधोड जेवण बनवतो, पण आमच्या इथे 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जी आहे ना, खूप जल्लोषात साजरी केली जाते. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण आजचा जो व्हिडिओ खूप खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता.
पुरी बघा कशी फुगते. तुमच्या पुऱ्या फुगतात का अशा? राग येतो त्यांना असा?
माझ्या पुऱ्यांना सणसणीत राग येतो. आणि बाबासाहेबांची जयंती फक्त भारतातच नाही तर अख्ख्या जगात साजरी होते. असा कुठलाही नेता आजपर्यंत झाला नाही ज्याची जयंती पूर्ण जगात साजरी होते. ते आहेत फक्त आणि फक्त डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर,
ओके.
ज्यांच्यामुळे आज आपण एवढं चांगलं आयुष्य जगतो ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे, कुठल्याही देवाधर्मामुळे नाही.
जर बाबासाहेब नसते.
देवधर्म प्रत्येकाची श्रद्धा आहे, प्रत्येकाची आहे, ते त्यांचं पुजतात, करतात. गजरा पण आणलाय तुम्हाला आज.
हो मग.
अरे वा, मस्त.
गजरा आमच्या आहोंनी आणलाय.
छान. प्रत्येक 14 एप्रिलला आणतात?
ते दरवर्षी आणतात न चुकता गजरा. ते माझ्या वाढदिवसाला, 14 एप्रिलला आणि ॲनिव्हर्सरीला हे 3 दिवस जे आहेत त्या दिवशी ते आवर्जून आणतात.
म्हणजे वर्षातून तीनदा न मागता तुम्हाला स्वतःहून गजरा मिळतो.
गजरा मिळतो.
ओके. असा नवरा सगळ्यांना मिळो.
सगळ्यांना मिळतो.
छान. तर तुम्ही व्हिडिओ कुठून बघता, व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला पण कळू द्या की तुमची नितीनची नितू कुठपर्यंत पोहोचलेली आहे, कुठपर्यंत तिला, कुठून कुठून तिला लोकांचं प्रेम मिळतंय हे बघायचं आहे आम्हाला.
पोहोचली.
तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला काय कमी वाटत असेल तर तेही कमेंट करून सांगा.
म्हणजे आम्ही तसं त्या त्रुटी भरून काढू.
तर सुधारणा करू, भरून काढू.
ओके, तर चला आता आपण जेवताना भेटूया. तोपर्यंत मी हे सगळं आवरून घेते.
ओके, बाय. भेटा पुढे, व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू. झालं जेवण नितू?
कैसा बनेगा जेवण?
एक नंबर.
दुकानची हो गई.
बल्ले बल्ले.
बल्ले बल्ले.
जुबान की हो गई बले बले.
हा एक आयटम दाखवायचा बाकी होता ना.
हे आहे आमचे मम्मीनी पाठवलेले पापड साबुदाण्याचे.
जुबान की हो गई बल्ले बल्ले. Very good.
No, जेवताना नाही, जेवण करा. चला तर आता आम्ही जेवण करतो आणि तुम्हाला भेटतो जेवणानंतर. गाईज, आमची मस्त जेवण वगैरे झालेली आहेत आणि बघा,
कन्फर्म नाही का? थांब.
हे बघा इकडे काय चालू आहे. झोपायचं कन्फर्म नाही.
झोपायचं कन्फर्म नाही.
अच्छा, हे बघा, फर्राटेदार नींद.
काय बोलायचं, मस्त जेवण वगैरे करून झोपलेत सगळे आणि मी आता माझी कामं आवरून घेते. एवढी माझे भांडे पडलेत ना, चला मी तुम्हाला दाखवते. तर बघा सगळे माझे भांडे पडलेत, जेवण वगैरे आता मस्त झालेलं आहे. आता मी पटापट सगळी कामं आवरून घेते आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळात. आमची सगळी कामं वगैरे आवरून झालेली आहेत आणि मी पण आता छान अशी तयार झाली आहे. आणि हे बघा माझा लाडू पण मस्त तयार झाला आहे.
हाय कर, हाय गाईस.
हाय गाईज, हाय कर बेबी. <laughs> तर चला आता आम्ही चाललोय खाली, कारण खाली खूप कार्यक्रम आहेत, रॅली पण आहे आणि खाली अजून एक कार्यक्रम आहे मे बी होम मिनिस्टरचा. तर चला आता आपण तिकडे जाऊया. आणि सगळ्यात पहिले मला माझी साडी सांगा कशी दिसते. थांबा मी तुम्हाला साडी दाखवते. तर कशी वाटली माझी साडी नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आता जाऊया आपण खाली आणि मी खाली काय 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 कार्यक्रम आहे ते तुम्हाला दाखवते. आणि हो, सगळ्यात माझी खूप मोठी <laughs> मिस्टेक, ही जी साडी आहे ना, ही साडी माझ्या लाडूबाईंनी मला बड्डेची गिफ्ट दिली, गिफ्ट. खूप सुंदर अशी साडी आहे. ह्याची बडबड, अरे बडबड बंद कर, याची बडबड काय बंद होणार नाही जोपर्यंत आम्ही खाली जाणार नाही. तर तुम्ही सांगा माझ्या लेकीची चॉईस कशी आहे. तर चला आपण भेटूया खाली. होम मिनिस्टरचा मे बी कार्यक्रम कॅन्सल झालेला आहे आणि इथे दुसरा छोटासा कार्यक्रम होणार आहे, तर तो आपण रॅलीमधून आल्यानंतर बघूया. आणि सजावट बघा किती सुंदर केली. तर चला पटापट आपण जाऊया रॅलीमध्ये.
तर बघा, अशा प्रकारे आम्ही रॅलीमध्ये खूप एन्जॉय केला, डान्स वगैरे. तर आता रॅली इथून पुढे अजून जाणार आहे. नितीनसुद्धा रॅलीसोबत जाणार आहेत आणि आम्ही जाणार आहोत घरी, कारण घरी अर्ध्या रस्त्यातून बाबू घरी गेले होता आणि बाली पण घरी गेली होती. तर आता आम्ही चाललो घरी, कारण घरी जेवण वगैरे बनवायचं आहे. आणि आता भेटूया आपण डायरेक्ट तुम्हाला जेवण वगैरे झाल्यानंतर.
आता वाजले आहेत रात्रीचे 12:30
बाय बाय.
आणि हे बघा, आमचं जेवण खावण करून झालंय.
बाय बाय. हो हो, बसली बसली. बोल हाय गाईज.
आणि हे बघा काय चाललंय इकडे.
बोल हाय गाईज. बेबी बोल good night guys. See you tomorrow.
आम्ही मस्त रॅली करून आलोय.
See you tomorrow.
आणि इकडे बघा,
Good night.
आज व्हिडिओची स्टार्टिंग मीच केली, सो तुमच्या नितीनच्या नितूला म्हटलं एंड पण मीच करते. आमचं मस्त जेवण खावण झालेलं आहे, पोटभर आम्ही मस्त खिचडीचा बेत होता, मस्त खिचडी एक नंबर झालेली, टेस्टी होती. सो व्हिडिओचा एंड करूयात, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कुठून बघताय हेही नक्की कमेंट करून सांगा. चलो फिर ओके, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में. Bye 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 guys.